आणि या सगळ्या महान विचारवंतांना वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या आचारानं, विचारानं, धाडसानं, संभाजीराजांच्या परंपरेनं चालणारा या सोलापूर जिल्ह्यातला ढाण्या वाघ म्हणजे अभिजीत आबा पाटील आहे. अनेक अनेक लोकांना समज गैरसमज बरेचसे झाले होते तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये. कारण ह्यो स्वराज्य पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा स्टार प्रचारक आहे, बँकेचा राजीनामा दिलाय की लोकांना आणि या बाजार बुनग्यांना वाटलं होतं की मी माझ्या दोस्ताची साथ सोडून निघून जाईल. आणि त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, स्वराज्य स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म माझ्याकडे होता, स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म होता माझ्याकडे. सर्वसामान्य माणसाला ताकद देण्याची भूमिका या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यातला सध्याचा ग्रामीण भागातला परिसरातला एकमेव स्टार प्रचारक आहे. आणि हे स्टार प्रचारक करण्याची धमक फक्त छत्रपतींमध्ये आहे आणि त्याचं नाव आहे संभाजीराजे. आणि ही परिस्थिती असताना माझ्याकडे एबी फॉर्म होता. एबी फॉर्म असताना माझी परिस्थिती बघून मला छत्रपती संभाजीराजांनी तुला लागेल तेवढा खर्च सुद्धा करतो म्हणून मला सांगितलेलं होतं. आणि एवढं करत असताना अनेक जण येऊन मला म्हणत होते की तू अर्ज भर, तुला लागेल तेवढं नाही, शिल्लक राहील तेवढं देतो. पण मी जरी अर्ज भरला असता तरी सुद्धा मला निश्चितपणानं संभाजी महाराज आहेत, बच्चू भाऊ आहेत, राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून पंधरा वीस हजार मतं पडली असती. पण माझ्या मित्राचं माझ्यामुळे एका मताचं सुद्धा वाटोळं झालं नाही पाहिजे या भूमिकेतनं या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी वागलो. कारण कोट्यावधी रुपये देऊन मला एबी फॉर्म होता, अर्ज होता, अनेकांचे मला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे येणार होते, पण निष्ठेनं मित्रावरती प्रेम कशा पद्धतीचं असावं, माझ्या सहकार्यावरती निष्ठा कशा पद्धतीची असावी. आणि म्हणून तर पंढरपूर तालुक्यामध्ये एक नंबर आणि दोन नंबर म्हटलं जायचं. दो हंसो का जोडा तो अभिजित आणि महादेव तळेकर सरांचा होता आणि तो कायमस्वरूपी राहील.
आणि त्यामुळं अशा अनेक कोट्यांना, मला किती कर्ज असू दे मी त्याला भेट नाही, अशा अनेक कोटी आले, एबी फॉर्म आले, बरेच जण खोके घेऊन बोके घेऊन गडी गायब झालं. पण अशा खोक्यांना आणि बोक्यांना भीक घालणारी ही ह्या पट्ट्याची अवलाद नाही. फक्त निष्ठेला, स्वाभिमानाला आणि माझ्या मित्रासाठी जागायचं फक्त मी म्हणून ठरवलं. अनेक जण म्हणायचे, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वल्गना व्हायच्या, अनेक वेगवेगळ्या भोसे म्हणजे तर ते काय म्हणतो आपण त्याला, शब्दच आठवना मला काय भारत मामा, मला शब्द आठवना. म्हणजे इथं एवढ्या चर्चा आणि एवढ्या भानगडी, एवढी काय काय लपडी होतात, पण प्रत्येक निवडणूक आली, निवडणूक कुठली पण घ्या, ग्रामपंचायतची येऊ द्या, जिल्हा परिषदची येऊ द्या, कारखान्याची येऊ द्या, लोकसभेची येऊ द्या, विधानसभेची येऊ द्या, आम्हाला रुसायचा लय नाद असतो. हा, आम्हाला रुसायचा लय नाद असतो आणि त्या रुसणाऱ्यापैकीच आबा मी पण आहे. आणि पण मित्राला एकट्याला सोडून जाणारी अवलाद नाही, त्यामुळे मित्राच्या खांद्याला खांदा लावून आम्ही निश्चितपणे लढत राहू. त्यामुळे कोणी काही वल्गना करू देत, अठ्याहत्तर गावातनं एवढ्या भानगडी झाल्या, चौदा गावातनं सुद्धा आम्ही बरोबरीतच येतोय, बेचाळीस गावातनं म्हणे आम्हाला दहा बारा हजाराचं लीड मिळतंय. तेवीस तारीख येऊ द्या, पंचवीस हजाराच्या पूर्ण फक्त भादरानं तुम्ही मोजत जावा. त्यामुळं दोन मिनिटात एवढीच फक्त विनंती तुम्हाला करायची आहे, हा गडी कोणासमोर झुकणारा नाही, हा गडी कोणासमोर वाकणारा नाही, हा गडी कोणाच्या निष्क्रियतेला, कोणाच्या भूलथापांना, कोणाच्या दबावाला बळी पडणारा नाही. म्हणून या दबावाला बळी न पडणारा, कोणालाही मॅनेज न होणारा, अर्ध्या रातीला बारा बारा वाजता उठून त्या पठ्ठ्याची कामं करणारा, लोकांच्या आरोग्याचे प्रश्न मिटवणारा, लोकांना गोरगरिबांना सर्वसामान्यांना मदत करणारा, सर्वसामान्य छोट्या मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांची सेवा करणारा, सर्वांपर्यंत नम्रपणे राहणारा या सोलापूर जिल्ह्यातला एकच वाघ आहे, आमदार अभिजीत आबा पाटील. आणि तुम्ही सर्वांनी मिळून अभिजीत आबांच्या चिन्हाच्या समोर प्रचंड बहुमतानं म्हणजे पंचवीस हजाराच्या पुन्हा फक्त बेचाळीस गावातनं लीड गेलं पाहिजे, बाकीचा बघायला माढा तालुका खंबीर आहे.
त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून हे इलेक्शन हलगर्जीपणामध्ये घेऊन चालणार नाही. जसे आपल्याकडे आमच्याकडे खोके आले तसे सर्वसामान्य माणसांपर्यंत सुद्धा या सगळ्या गोष्टी येणार आहेत. त्यामुळे तुमचा स्वाभिमान म्हणजे आबा, तुमची आमची अस्मिता म्हणजे आबाय, या तालुक्याचं नाक म्हणजे आबाय. आणि या नाकाच्या चिन्हावरती तुम्ही प्रचंड बहुमतानं प्रचंड बहुमतानं सोलापूर जिल्ह्यातल्या विक्रमी मताने या पठ्ठ्याला निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ.